अरे साऱ्या मंडळाचा आपल्या खर्च जाऊ राहिला नाही काय 70,000 रुपये. आपली वर्गणी किती झाली सांग बरं मला.
वर्गणी झाली 5,000.
5,000?
मग.
अरे आपण हिशोब केला होता 1 लाखापर्यंत जात होतो, 5,000 कसं काय झाली?
अरे ते फक्त आपण लिहून ठेवलेलं आहे कोणाकडून किती घ्यायचे.
तेवढं म्हणणार राव पाहिजे.
ठीक आहे, लवकर. हा, बोल ना.
ऍडव्हान्स मागून राहिले, तेवढं देऊन टाक.
मंडपाला कुठे आहे मंडपाला?
हे काय मागा इकडे.
चल बरं त्याच्याकडे, थांब.
चला बरं.
ए भाऊ अध्यक्ष, तुम्ही मला पैसे द्या राव.
ए, अरे देऊ ना रे भाऊ, का पळून चाललोय आम्ही?
ए अरे, नंतर कोण नाही देत राव, तुम्ही द्या राव आता पैसे.
अरे काय समजून असतो आम्हाला.
ए नाही तर मी बांबू काढीन बरं का.
बांबू काढायचं कोणाला धमकी देऊ राहिला?
हो, मला दुसरीकडे पण ऑर्डर येत राव.
अरे तुला आताच्या आता इथं झाली, इथं 10 दिवसानंतर पैसे देतो.
ए साऱ्या, काढ रे बांबू.
अरे आताच लावला ना भाऊ, लगेच कसं काढायला राहिलाय राहू दे.
एक मिनिट, खजिनदार कुठे रे?
हे काय
ए, खजिनदार, खजिनदार इकडे रे.
इकडे.
याला दाखवतो आता.
ए, काय रे?
मी काय याला 2,000 रुपये तोंडात फेकून मार बरं लगेच advance.
लगेच.
कुठे पैसे?
वर्गाने 5,000 मधून याला 2,000 देऊन टाकलं लगेच.
अरे 300 उरले.
300? पैसे कुठे गेले बाकीचे?
अरे पोराला खर्च केलाय 1,500 रुपये, चहा पाणी वडापाव नाश्ता.
अरे अरे इथं काय लग्न आहे काय? खर्च करू आला तू आणि बाकीचे कुठे गेले?
डीजे बुक केलाय.
डीजे?
मिरवणुकीला डीजे नाही लागणार का मग? 70,000 म्हणतो डीजे वाला, आपल्यामुळं 69 मध्ये बुक केलाय डीजे.
अरे यार तू येणार आहे का? इथं 10 दिवसाच्या मंडळाचा खर्च 70,000 वर आलाय, तू डीजे कुठून आणून राहिला? इथं वर्गणी जेवढी नाही झाली, ते कॅन्सल कर.
डीजे ला डिमांड मध्ये बर का, चालणार नाही.
अरे मी अध्यक्ष आहे, मग ऐकावं लागेल. कॅन्सल कर म्हणलं तुला.
भाऊ भाऊ, एक मिनिट.
ए, थांब थांब थांब, देणगीचा फोन देतोय मोठ्या.
ते गौतम पाटीलचा फोन आहे. 3.5 लाख रुपयामध्ये म्हणती ती, पण 2.5 लाख रुपयामध्ये मी डन करतो.
अरे याच्यापेक्षा ती राधा मुंबईकर करून 2 लाख रुपये देईन ती.
काय करायचं भाऊ?
अरे त्याच्यापेक्षा मीच नाचतो ना फुकटमध्ये.
अरे यांचं काही खरं वाटत तर आपला मंडप घे बाबा काढून, यांच्याकडे नादी लागू राहिला.